बाबा वेंगा हे नाव आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. शिवाय त्यांनी केलेल्या अनेक घटकांचे भाकीत बऱ्यापैकी खरे ठरले असल्याचे बोलले जात आहे. तसे काही सत्यही समोर आले आहे. दरम्यान बाबा वेंगा यांनी 2025 या वर्षासाठी केलेल्या भविष्यवाणी सध्या जोरदार चर्चेत आहे. त्यांनी नववर्ष 2025 साठी राशीविषयक भविष्यवाणी देखील केली आहे. त्यात त्यांनी 2025 मध्ये पाच राशींना आर्थिक लाभ संभवतो असे भाकीत केले आहे. या राशींना नववर्षात अफाट श्रीमंती अनुभवता येऊ शकते असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. ज्योतिषी आणि तज्ज्ञांच्या मतेही 2025 हे नवीन वर्ष काही राशींसाठी खूप खास असणार आहे. पण बाबा वेंगा यांनी 2025 मध्ये कोणत्या राशींना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल असे भाकीत केले आहे, त्याविषयी अधिक जाणून घेऊयात. बाबा वेंगा यांच्या अंदाजानुसार मेष, वृषभ, मिथुन, कर्क व कुंभ या पाच राशींच्या लोकांना 2025 मध्ये मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. सर्व राशींमध्ये या पाच राशी सर्वात महत्वाच्या आहेत. त्यामुळे नवीन वर्ष या राशींना लाभदायी ठरेल असे बाबा वेंगा यांनी सांगितलं आहे. मेष रास. बाबा वेंगा यांच्या मते मेष राशीच्या व्यक्तींना 2025 मध्ये मोठे व्यावसायिक टप्पे गाठता येऊ शकतात. या राशींचे लोक गतिमान, महत्वाकांक्षी स्वभावासाठी ओळखले जातात. त्यामुळे ते या वर्षात धैर्याने आणि अचूकतेने नवीन आर्थिक संधी मिळवू शकतात. आर्थिक गुंतवणुकीतून त्यांना फायदा संभवतो. या काळात त्यांना नशिबाची पूर्ण साथ लाभेल. त्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल आणि यशाबरोबर आर्थिक सुबत्ता लाभेल. वृषभ. बाबा वेंगा यांच्या मते वृषभ राशीचे लोक मेहनती आणि आर्थिक बाबतीमध्ये सावधगिरी बाळगणारे असतात. दरम्यान 2025 मध्ये त्यांच्या अनेक प्रयत्नांना यश मिळेल. दीर्घकालीन गुंतवणूक आणि करिअरमधील प्रगतीमुळे स्थिरता लाभून आर्थिक वाढ होईल. मेहनत आणि चिकाटीमुळे ते मोठी आर्थिक प्रगती साधू शकतात. ते करोडपती होऊ शकतात. कर्क. 2025 मध्ये कर्क राशीचे लोक योग्य निर्णय घेत अनेक आर्थिक अडथळ्यावर यशस्वीरित्या मात करतील. गुंतवणूक, व्यवसाय, भागीदारी आणि अनेक चांगल्या प्रोजेक्टमधून त्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो. कर्क राशीचे लोक 2025 मध्ये भावनिक बुद्धिमत्ता आणि धोरणात्मक निर्णय घेऊन आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांना नवीन वर्षात अनपेक्षित संधीद्वारे आर्थिक लाभ मिळू शकतो. अनुकूलता आणि संवाद कौशल्यामुळे त्यांना ट्रान्सपोर्ट आणि व्यावसायिक क्षेत्रात अनेक संधी मिळतील. नाविन्यपूर्ण कल्पना सातत्य उतरवून ते आपली आर्थिक प्रगती साधू शकतात.
कुंभ. कुंभ राशीचे लोक नवीन वर्षात आर्थिक उंची गाठण्याचा संकल्प करतील. शनीच्या प्रभावामुळे त्यांचा दृष्टिनिश्चय बळकट होईल आणि त्यामुळे ते अपारंपरिक कल्पनांना यशस्वी उपक्रमामध्ये बदलण्यास सक्षम होतील. 2025 वर्ष हे कुंभ राशीसाठी एक निश्चित चांगले आणि आनंदाचे वर्ष असेल. विशेष म्हणजे तंत्रज्ञान, कला व अपारंपरिक उद्योग यासारख्या क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी हे वर्ष खास असणार आहे, अशी भविष्यवाणी बाबा वेंगा यांनी सांगितली आहे.